नमस्कार, माझ्या अंतरंग या चॅनेलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो होते शाळेच्या वनभोजनाकरिता. आणि वनभोजन अशा ठिकाणी असतं की तिथं वनाचा प्रकार असतो. वन म्हणजे दाट झाडी आणि असं निसर्गाचं एक रम्य ठिकाण. तर अशा ठिकाणी आम्ही वनभोजनासाठी आलेलो आहोत. तर जिथून आम्ही आलो तो रस्ता मी तुम्हाला दाखवते. आमच्या शाळेत पहिली ते सातवीची मुलं शिकतात. तर हा रस्ता बघा, या रस्त्यावरून आम्ही सर्व मुलांना घेऊन आलेलो. असे अतिशय अडचणीचा रस्ता आहे, तरी पण मुलांनी हळूहळू इथं सायकलचा वापर करत, पाण्याची पण सोय इथं आहे, नाही असं नाही, परंतु आम्ही शाळेच्या नळाचंच पाणी आणलं. हे अवघड असं इथलं घसार आहे रस्ता आहे आणि शाळेचंच पाणी आम्ही घेऊन आलो, कारण इथं जरी पाणी असलं तर तुम्ही बघू शकता हा रस्ता किती अडचणीचा आहे, अवघड आहे. हा वरून जरी मुलांनी यायचं म्हटलं तर अवघड आहे. आम्ही अतिशय काळजीपूर्वक मुलांना घेऊन आलो. हा असा विहिरीचा एक भाग आहे, इथं लागूनच आहे, परंतु व्यवस्थितरित्या मुलांना घेऊन आल्यानंतर. नमस्कार, काय वेळेवर आलाय? हां, शूटिंग ब्लॉग बनवायचं चाललंय <laughs> त्याच्यात आता बरं झालं आला ते, बरं वाटलं. तर हे आमच्या शाळेचे माजी मुख्याध्यापक आत्ता रिटायर झाले जून महिन्यात. तर चांगले होते सर, चांगली कारकीर्द त्यांनी. आता आपण जाऊया मुलांच्याकडे. तर मुलं काय करतात बघूया. कुठे कुठे निघाले राजवीर? का तिथं आहेत लाकडं? वरच थांब, खाली येऊ नकोस, सोबत कोण नाही, कळालं का? शिस्तीत जा. हां, या मुलांना इथं आहेत होय, मग आण. इथं मुलांना सवय असते इथले, तरी पण थोडंसं त्यांना सूचना द्याव्या लागतात. आता इथं आपण जाऊया स्वयंपाकाच्या ठिकाणी. ही मुलं बघा दंगा करायला लागली. हे एवढं मोठं झाड आहे आणि सावली आहे. आज काय ऊन वगैरे जास्त नाही, त्यामुळं एवढं काय असं जाणवत नाही. आणि इथं सगळं स्वयंपाकाची तयारी करून आज जेवण काय आहे तर वरण्याची आमटी. वरणा म्हणजे पावटा, काही ठिकाणी त्याला पावटा म्हणतात तर काही ठिकाणी त्याला वरणा म्हणतात. तर इथं हे स्वयंपाकाची तयारी चालली आणि इथं चूल पेटवली. मुलांना थोडंसं येताना सायकलवरून जळण आणायला लावलं. इथं मुलं सायकल घेऊन आलीत, जरा मोठी सातवीची सहावीची मुलं. या काकी इथं स्वयंपाक बनवतात.
चालू आहे सगळं काम. आणि मुलांनी हे बघा मदत करायचा प्रकार बघा. काय करते ग सानिका? दंगा सरांना भेटायला. सर रिटायर होऊन गेलेत ना आत्ता. सरांनी लाडू आणलेत तुम्हाला, जरा टाळ्या वाजवा सरांच्यासाठी. अरे वा वा, मग कसं काम आहे. तर इथं सगळं असं सुरू आहे कामकाज आता. हां, मस्ती करायची थोडीशी, मारामाऱ्या करायच्या नाहीत, तक्रारी आणायच्या नाहीत. एका ठिकाणी बसा, एका ठिकाणी. आता हे गंमत दाखवते तुम्हाला. इथलं जळण आम्ही गोळा केलं परिसरातलं, हे मोठं पण गोळा केलं. इथं मुलांनी सायकली ठेवली. हे 2-3 होत्या मगाशी अशाच आडव्या पडलेल्या, कारण त्या सायकलना स्टँड नाही. लवकर सायकल कोण दुरुस्त करून देत नाही लगेच मुलांना. तर इथं आडवी ठेवली. अजून होते ते बहुतेक खेळायला गेलेत मुलं. आणि इथं आहे हे बघा मजा बघा, खेळण्याचे प्रकार बघा, बसण्याची गंमत बघा. काय करतेस रे?
पाणी उडी दे.
कशाला? हा
आहे भाजा की.
आणि एवढा मोठा टोप होता, उंच चूल केलेली आणि एवढा मोठा टोप होता आणि त्यात पापड टाकलं बडे मॅडमनी. आणि ते पापड भाजताना कुठं एखाद व्हिडिओ करताय.
असू दे की.
काय तिथे काय हो सारखं व्हिडिओ करताय सा?
अगं मगाशी थोडा केलेला, आता थोडा करतोय आम्ही. हे वनभोजन आहे ना, ह्याची टेस्ट वेगळी असते. तुम्हाला खाली उतरा, सगळे सगळे खाली उतरायचे. उतरा खाली, खाली उतरा. हाय नाही, खाली उतरा, खाली उतरा. तिथून नाही तर इकडे खाली शिला उतर, तिकडे आत जावा खेळायला. चला आता ह्याच्यात काय टाकणार? चटणी
अरे पडलं. ए झाकण दे जीविता.
होय सपना, चटणी.
आणि मीठ पण द्यायचे.
हे मागं सरकून उभा राहायचं,
पण
चुलीजवळ थांबायचं नाही.
चटणी मीठ. चटणीची पिशवी आहे बघा. हे घ्या तिकडं, तुम्हाला काय लागतंय.
सपना चटणी तिथं असेल हळद
ए झाकण मॅडम फ्री पापड आणले ते
आणल्यात की.
लाकूड घालायचे.
उद्या किंवा बाजू.
देते की थांब या.
इकडं इकडं मोकळं आहे बघ इकडे.
मग हे करून त्यांना तिकडनं बाजूला करा काळे मॅडम.
काय करू?
नाही नाही, सगळी बाजूला आम्ही पापड चुरतो. उठा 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 उठा. आताच कशाला ते भाजीच्या टोपात करा की.
चटणी टाक, चटणी टाक की त्याच्याबरोबर भाजेल चांगलं एकसारखं होईल.
वापलून दे म्हणजे मऊ लगेच शिजत.
बिबा टाकलास काय?
शिंकुट घाला त्यात म्हणजे वेळ जरा जाळ होईल.
ए तिथं काय करताय तुम्ही? काय करताय रे?
हे घ्या तुमची चटणी.
आम्ही बिबा बसते बघा.
बघू. अय कुठून आणलेत बिब्या?
हे आणले तिथून वरतून.
कशात भाजलेस?
तिथं वर.
बापरे, तुला भीती वाटत नाही तुम्हाला?
नाही, ते बसते.
ए ए ए चला, चुलीजवळ नाही, चुलीजवळ नाही, चला. ए कसं झालं रे जेवण?
एक नंबर.
एक आणि दोन नंबर म्हणजे कसलं आणि असतंय बघा. आम्ही सगळ्यांचं
एक म्हणजे एक नंबर.
जेवण छान झाले ना? हे बघा, हे सगळी मुलं आता जेवायला लागले. हाय करा, हाय करा, हाय करा. Okay okay okay, thank you. आता हे जेवणाचं सगळं आवरले आणि इथली मी तुम्हाला पावट्याची भाजी दाखवते. मगाशी शिजवताना टाकलेला व्हिडिओ. हे बघा ही भाजी आणि आमटी दाखव सपना. आणि ही आमटी गरम गरम आणि तो भात. तर आज अशा रीतीने आमचं वनभोजन साजरं झालं. काकी चांगलं जेवण झालं. सपना चांगलं जेवण झालं. <laughs> चांगलं जेवण झालं. नीलम thank you. तर हा आता व्हिडिओ एंडिंग करते मी. तर हे आमचे शिक्षक बंधू सगळे जेवायला बसलेत. सर जेवण कसं झालंय? छान. तर हा जक्कास. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांनाच धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते लाईक, शेअर आणि कमेंट करून जरूर.